सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त आणि वळण घेणारा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता साक्षीच्या मोबाईलमधून पुरावा घेऊन येत आता अर्जुन आणि चैतन्यने साक्षीला आता जेलमध्ये तोंडावर पाटले पाडलेले असते आणि आता साक्षीने खोटा पुरावा देऊन कोर्टाची फसवणूक केल्याचे हे सिद्ध होता शिवानीच्या एकाच साक्षीने आता कोर्टासमोर साक्षी खोटं बोलत होती हे समोर आलेले असते. आणि आता जजने अर्जुनला साक्षीनेच विलासचा खून केला याचा पुरावा आणायचा सांगितलेला असतो. त्यानंतर मात्र पुन्हा आता साक्षीच्या घरी राहून साक्षीच्या विरोधात अजून विलासचा खून साक्षीनेच केल्याचा पुरावा आता चैतन्य बघत असतानाच खूप मोठे सत्य आता चैतन्य समोर आलेले असते. आणि ते म्हणजे प्रतिमाला दुसरे तिसरे कोणी नसून महिपतने मारल्याचे सत्य आता चैतन्य समोर येऊन काळजाचे पाणी पाणी झालेला चैतन्य घाबरतच आता तो पुरावा घेऊन कसा अर्जुनला सांगावयास जाऊ लागतो. पण त्याच वेळेस मात्र साक्षीने आता चैतन्याचा डाव ओळखून जात असलेल्या चैतन्याला आता साक्षी गुंडांकडून पकडते आणि आता गुंडांनी चैतन्याला किडनॅप करताच आता मोठ्या शितापीने चैतन्य हा आता अर्जुनला कसे बोलावतो आणि कसा तो पुरावा अर्जुनच्या हाती देतो आणि आता अर्जुन हा आता चैतन्याला कसा सोडवतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता चैतन्यने अर्जुनला तो video दिल्यानंतर आता कोर्टाची सुनवाई सुरू झालेली असते. यासाठी आता अर्जुन हा एकटाच कोर्टात आलेला असतो. इकडे आता कल्पना आणि सायलीने देखील आता इकडे तन्वीला पळून लावलेली असते. इकडे आता चैतन्य हा साक्षीला घेऊन कोर्टात येताच आता अर्जुनने आता महिपत आणि साक्षीच्या त्या पुराव्याचा video कोर्टात दाखवलेला असतो आणि आता साक्षीने खोटे पुरावे दाखल करून कोर्टाची फसवणूक केल्याचे सत्य कोर्टासमोर आलेले असते आणि साक्षीचा खरा चेहरा आता कोर्टासमोर येतो. तर आता लगेचच अर्जुन हा म्हणतो की अजून माझ्याकडे खूप मोठा साक्षीदार आहे, तो साक्षीदार कोर्टात आला की दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी होईल, असे म्हणत आता अर्जुनने आता कोर्टात शिवानी जाधवला बोलावलेलं असतं आणि शिवानी जाधवला बघतात साक्षीचे धाबे दणाणलेले असतात आणि आता अर्जुन हा शिवानीला प्रश्न विचारतात. शिवानी आता साक्षीने मला पैसे देऊन हे सर्व खोटे बोलण्याचे सांगितल्याचे सत्य कोर्टाला सांगते आणि त्या क्षणी साक्षीचे पितळ उघडे झालेले असते आणि साक्षीने कोर्टाची फसवणूक केली यासाठी आता कोर्टाने साक्षीला एक लाख रुपयाचा दंड ठोठावलेला असतो.
आणि त्याचबरोबर आता विलासचा खून साक्षीने केला याचा आता संशय येऊन कोर्टाने अर्जुनला ताबडतोब आता साक्षीच्या विरोधात विलासच्या खुनाचे पुरावे सादर करण्यासाठी आदेश दिलेले असतात. तेव्हा आता इकडे साक्षीने डोक्याला हात लावलेला असतो. तर आता इकडे साक्षी ही घरी येताच मात्र आता साक्षी ही विचार करू लागते. साक्षी म्हणते की मन त्या अर्जुनला तो video कसा मिळाला? हा video तर माझ्या मोबाईलमध्ये होता, पण माझ्या मोबाईलमधले लॉक तर माझ्या फेसशिवाय उघडत नाही. मग आता हा video अर्जुनकडे आला कसा, असा आता साक्षी विचार करू लागते. इकडे आता चैतन्य देखील साक्षीला समजावतो आणि म्हणतो की साक्षी, त्या अर्जुनने असं काही पुरावा आणेल असं मला वाटलंच नव्हतं. मला वाटलं की तो अर्जुन खोटे सांगतोय आणि खोटा पुरावा गोळा करतोय, पण ती शिवानी जाधव तुझ्या विरोधात कशी त्या अर्जुनला साथ द्यायला तयार झाली? तेव्हा आता साक्षीला सुद्धा काही कळत नसतं. त्यानंतर आता चैतन्य मात्र साक्षीवर भडकतो. चैतन्य म्हणतो की साक्षी, पण त्या पुराव्यामध्ये म्हणजे त्या व्हिडिओमध्ये तर अण्णा तुझ्याकडून ती प्रॅक्टिस घेत असताना सगळ्यांनी बघितले, तरीसुद्धा मी तुला सांगत होतो साक्षी, तू माझ्यापासून काही लपवते का? पण तेव्हा तू नाही म्हटली आणि कोर्टात काय झालं बघितलंस ना? तर आता साक्षीला सुद्धा खूप पस्तावा आलेला असतो. अण्णांनी आपल्याला सांगितले होते की चैतन्याला थोडं खरं बोल आणि ती दारू प्याली नव्हती हे सांग, पण मी माती खाल्ली आणि चैतन्याला हे सांगितलं नाही. आज जर चैतन्याला मी हे सांगितलं असतं तर मी यातून वाचले असते. इकडे आता चैतन्य म्हणतो की साक्षी, तुझा माझ्यावरती अजूनही विश्वास नाही, तू माझ्यापासून अजूनही खूप काही लपून ठेवते आणि आता बघ तुझ्यावरती कशी वेळ आली आली आहे. आणि कोर्टामध्ये जेव्हा अर्जुनने तो video दाखवला त्यावेळेस मला सुद्धा काही बोलता आलं नाही. अगोदर जर मला हे सर्व तू सांगितले असते तर कदाचित मी तुला वाचवलं असतं. इकडे आता साक्षी विचार करते की पण माझ्या मोबाईलमधील video तो अर्जुनकडे गेलाच कसा? आणि आता साक्षीला चैतन्याचा संशय येऊ लागलेला असतो. हा चैतन्य गडकरी तर आपल्यासोबत राहून गनिमी कावा तर खेळत नसेल ना, असा विचार आता साक्षीच्या डोक्यात आलेला असतो. इकडे आता चैतन्याच्या डोक्यात मात्र वेगळे शिजत असते आणि आता चैतन्य विचार करतो की काही केलं तरी विलासचा खून साक्षीने केल्याचा पुरावा आपल्याला इथे नक्की मिळणार आणि लवकरात लवकर आपल्याला तो पुरावा साक्षीकडून हस्तगत केला पाहिजे. यासाठी आता चैतन्याने त्याचे प्रयत्न सुरू केलेले असतात आणि आता साक्षी पुन्हा बाहेर जाता जाता चैतन्य हा साक्षीचे सर्व घर धुंडाळू लागतो. आता चैतन्याने साक्षीच्या कपाटाच्या डुप्लिकेट चाव्या देखील बनवलेल्या असतात. आता चैतन्य हा आऊट हाऊसकडे जाऊ लागताच आता त्या आऊट हाऊसमध्ये जाता जाता एक गु गुप्त रस्ता आता चैतन्याला दिसतो ताबडतोब चैतन्य त्या गुप्त रस्त्याने आतमध्ये जातो तर त्यामध्ये आतमध्ये एक रूम असते. त्या रूममध्ये जाताच मात्र चैतन्याला मोठा धक्का बसतो आणि तिथे महिपतची ती सर्व हत्यारे असतात आणि समोर खूप काही फोटो लावलेले असतात. आता चैतन्य त्या फोटोकडे बघत असतो. जे लोक आता महिपतने मारून टाकलेले असतात त्या सर्वांचे फोटो आता महिपतने तिथे लावलेले असते आणि आता ते फोटो बघत असताना मात्र चैतन्यची नजर एका फोटोकडे जाते आणि त्या फोटोमध्ये महिपतने प्रतिमाला कसे मारले होते याचा तो फोटो तिथे लावलेला असतो. आणि आता प्रतिमाचा तो फोटो बघताच आता चैतन्याला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता प्रतिमाचा तो फोटो बघता चैतन्य विचार करतो की प्रतिमा आत्याचा फोटो इथे म्हणजे प्रतिमा आत्याला दुसरे तिसरे कोणी नसून महिपतनेच मारल्याचे सत्य आता चाणाक्ष चैतन्य समोर आलेले असते आणि चैतन्याच्या काळजाचे पाणी पाणी झालेले असते. महिपत आणि साक्षी एवढ्या नीच थराला जातील आणि एवढे जड काळीज त्यांचे असेल असा स्वप्नात देखील आता चैतन्याने विचार केलेला नसतो. आणि आता एका बाजूला चैतन्य घाबरलेला दे देखील असतो. आपण जर जास्त दिवस या साक्षीच्या सोबत राहिलो तर आपलीसुद्धा अशीच अवस्था होईल की काय, अशा भीतीने पटकन आता त्या रूममधून चैतन्य हा बाहेर येतो. चैतन्य विचार करतो की काहीही करून मला हे सत्य आता अर्जुनला सांगावंच लागेल. आणि त्या क्षणी घाई गडबडीत त्या प्रतिमा त्याचा मारल्याचा फोटो आपल्या मोबाईलमध्ये घेऊन चैतन्य आता जाऊ लागतो. पण त्याच वेळेस आता साक्षी ही जात असलेल्या चैतन्याला बघते आणि आता साक्षीला चैतन्यावरचा संशय वाढलेला असतो. ताबडतोब साक्षी आता तिच्या गुंडांना फोन करून चैतन्याचा पाठलाग करावयास सांगते. तर आता आपल्या मागे गुंड लागल्याचे चैतन्याला समजतात. चैतन्य अर्जुनला फोन करतो आणि म्हणतो की अर्जुन, मी या रस्त्याने येत आहे आणि मला प्रतिमा आत्याला कोणी मारले याचा मोठा भयानक पुरावा मिळालेला आहे, तरी माझ्या पाठीमागे आता गुंड लागले आहेत. आणि असे म्हणत आता चैतन्य अर्जुनला त्याच्या मदतीला बोलावतो. चैतन्याचा तो आलेला फोन बघताच आता वाऱ्याच्या वेगाने अर्जुन हा चैतन्याला वाचवण्यासाठी तिकडून निघालेला असतो. तर इकडे आता अखेरीस गुंड हे चैतन्याला पकडतात. तर आता लगेचच गुंड साक्षीला फोन करून चैतन्याला पकडल्याचे सांगतात. साक्षी तिकडून तिच्या कारमधून निघालेली असते. इकडे आता अर्जुन देखील निघालेला असतो आणि आता ते गुंड आता चैतन्यकडून मोबाईल घेऊ लागतात, पण चैतन्य मोबाईल सोडण्यास तयार नसतो. आणि अखेरीस इकडून आता साक्षी तिच्या कारमध्ये येऊन तिकडून आता अर्जुन वाऱ्याच्या वेगाने चैतन्य समोर आलेला असतो. तर आता चैतन्यला अर्जुन कसे वाचवतो आणि प्रतिमा त्याला दुसरे तिसरे कोणीच नाही तर महिपतने मारल्याचा तो फोटो आता चैतन्य कसा अर्जुनला दाखवतो आणि आता महिपतने तो फोटो त्याच्या रूममध्ये कसा लावला आणि आपण तो कसा घेतला याची हकीकत सांगून आता अर्जुन रागाच्या रुद्रावताराने आता महिपत आणि साक्षीला कसा जेलचा रस्ता दाखवतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.